Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
समृद्धी महामार्गावर सत्ता संघर्षाचा थरार. चंद्रपूर येथील खासदार आमदार गट आमने सामने. सावंगी मेघे पोलिसात गुन्हा दाखल, एक आरोपी अटकेत. वर्ध्याचे पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांची घटनास्थळी भेट. चंद्रपूर येथील मनपा निवडणुकीनंतर महापौर पदाच्या निवडणुकासंदर्भात काँग्रेसमधील खासदार आमदार गटाचे अंतर्गत संघर्षाने आता धोकादायक वळण घेतले असून खासदार प्रतिभाताई धानोरकर आणि आमदार विजय वडेट्टीवार यांच्या गटातील वाद आता थेट रस्त्यावर उतरल्याची खळबळजनक घटना गुरुवारी एकोणतीसच्या पहाटे समृद्धी महामार्गावरील गणेशपूर परिसरामध्ये घडली असून पुण्याहून परतणाऱ्या वडेट्टीवार गटातील नगरसेवकांची एम एच चाळीस सी पी नव्याण्णव चोवीस क्रमांकांची ट्रॅव्हल्स सिनेस्टाईल अडवून दहा ते पंधरा जणांनी त्यांना ठार मारण्याच्या धमक्या दिल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. ही घटना सावंगी मेघे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गणेशपूर परिसरामध्ये घडली असून प्रकरणामध्ये कौनैन शमीम सिद्दीकी वय एकवीस या आरोपीला नगरसेवकांनी पकडून ठेवून पोलिसांच्या स्वाधीन केलाय. घटनास्थळी वर्धेचे पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी भेट दिली असून हे प्रकरण उघड होताच वर्धा व चंद्रपूर जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडालेली आहे. नगरसेवक राजेश अडर यांच्या तक्रारीवरून सौरभ ठोंबरे, कौनैन शमीम सिद्दीकी, मुज्जमिल खान, जासीम खान, आलोक रोहिदास, अदनान शेख व इतर यांच्याविरुद्ध गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावंगीचे ठाणेदार पंकज वाघोडे, पी एस I Donekar अधिक तपास करीत आहेत. दिलीप पिंपळे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.